पंढरीचा विठुराया प्रति पंढरपूर तीर्थक्षेत्र अरणगाव मेहराबाद येथे आषाढी द्वादशीला उपवास सोडण्यासाठी हजर असतो. या आख्यायिकेनुसार सालाबादप्रमाणे यावर्षीचा आषाढी द्वादशी यात्रा उत्सव येथे अतिशय मंगलमय भक्तिमय वातावरणात 18 जुलै रोजी भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. सदर प्रसंगी येथील विठ्ठल रखुमाई मंदिरातील संजीवनी समाधीस्थ संत श्री बुवाजीबुवा महाराज यांचे समाधीचे दर्शनाचा व महाप्रसादाचा हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब व पंचायत समितीचे सदस्य दीपक शेठ कारले यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. उद्योजक सचिन आबा कोतकर, सरपंच पोपटपुंड, माजी चेअरमन ज्ञानदेव शेळके, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ गहिले, माजी सरपंच रमेश आजबे, माजी सरपंच मोहन तात्या गहिले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस प्रशांत गहिले, चेअरमन बाळासाहेब शिंदे, माजी सरपंच सुजित कोके, राजू कोतकर, खरेदी विक्री संघाचे संचालक जीवन कांबळे, रामदास शिंदे, बाबा महाराज शिंदे, बबन शिंदे, गोरख कल्हापुरे, अशोक जाधव, संतोष शिंदे, अमोल आमले, सुभाष पुंड, रावसाहेब डव्हारे, बाळासाहेब जाधव, ढमढेरे सर, शिवाजी मोरे, अर्जुन पुंड, दशरथ शेळके सर, महेश पवार, जगन्नाथ आजबे, सुभाष शिंदे सर, सुनील काळभोर, शिंदे बापू, माऊली जवळकर, शरद ढमढेरे आदी यावेळी उपस्थित होते.
श्री संत भोजबा महाराज.
देवाचं काय म्हणजे आपल्याला काय करायचं?
अवतार मेहर बाबा की जय. श्री संत भोजबा. बापू तिकडे बघ ना.
चला चला.
प्रतिनिधी काशीनाथ बोरगे, ahmednagar.